City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हा वकील संघ बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमानं राष्ट्रीय युवादिनानिमित्त आरोग्य शिबीर दिनांक दहा जानेवारी रोजी जिल्हा सत्र न्यायालय येथे घेण्यात आले. जिल्हा सत्र न्यायालय न्यायाधीश, वकील, कर्मचारी यांचे आरोग्य या शिबिरात तपासण्यात आले. राष्ट्रीय युवा दिनानिमित्त हे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक डॉक्टर्स यांनी आपले योगदान या शिबिरात दिले. यामध्ये माऊली होमिओपॅथिकचे डॉक्टर दुर्गासिंग जाधव यांची टीम आणि ऑलिओपॅथिकचे डॉक्टर स्वप्नील थोरात आपली टीम घेऊन शिबिरात तपासणी केली आहे. दिवसभरामध्ये एकशे अडुसष्ट पेशंटची तपासणी करण्यात आली आहे. या शिबिराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये doctor Durgasingh Jadhav, doctor Nilima Durgasingh Jadhav, doctor Swapnil Thorat, doctor Pawan Shinde यांच्यासह सहकारी प्रेमसिंग मोरे, रवी शेवाळे, हितेश पाटील, ज्ञानेश्वर पवार यांनी आपले योगदान या शिबिरात दिले आहे. City News Buldhana.
आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस राष्ट्रीय युवा दिवस व बुलढाणा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणतर्फे आमच्या श्री माऊली होमिओपॅथिक हॉस्पिटलतर्फे सर्व रोग चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. यामध्ये सर्व वकील संघ, कर्मचारी वृंद, जज या सर्वांसाठी अ, मो- मोठ्या प्रमाणात हे होमिओपॅथिक शिबिर मोफत प्रमाणात घेण्यात येत आहे. यामध्ये विशेषतः diabetes, thyroid, B P, kidney preventive medicine या सर्व आजारावरती अ, होमिओपॅथिक शिबिर अ, आज आयोजित करण्यात आलेले आहे. यासाठी सर्वांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळत आहे.
राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली तसेच महाराष्ट्र विधी सेवा अ, प्राधिकरण मुंबई यांच्या आदेशानुसार अ, आज अ, राष्ट्रीय युवा दिनानिमित्त अ, आपल्या जिल्हा न्यायालय बुलढाणा येथे आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. यामध्ये होमिओपॅथीचे डॉक्टर्स तसेच ॲलोपॅथीचे डॉक्टर्स आणि प्रयोगशाळा या सर्वांची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि आज दिवसभरामध्ये वकील, स्टाफ, न्यायाधीश आणि पक्षकार यांच्यासाठी हा कार्यक्रम राहणार आहे. तो दिवसभर अ, हा कार्यक्रम चालणार आहे. डॉक्टरांचे चमू आणि त्यांचे टेक्निशियन सर्व आलेले आहेत आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळत आहे.
Vidyavishwa Hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.